पुन्हा एकदा अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. अंदाजानुसार पुढील चोवीस तासात पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. राज्यासह देशात काही भागात वीकेंडला पावसानं धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळालं. शनिवारी अनेक भागात पाऊस झाला असून आज रविवारीही पावसाचा अंदाज कायम आहे. राज्यासह देशात पुढील चोवीस तासात अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. मुंबईसह विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर I am डीच्या अंदाजानुसार राज्यासह देशात विविध ठिकाणी आज पाऊस पडण्याची शक्यता होती. पुढील चोवीस तासात राज्यात काही भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. यासोबतच काही भागात गारपीट होण्याचाही अंदाज आहे. मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात आज पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली होती. तर मुंबई, नवी मुंबई, पालघरसह ठाणे जिल्ह्यातही काही ठिकाणी तुरळक पावसाच्या सरी कोसळल्या आहेत. तर हवामान खात्यानं आज पश्चिम हिमालयीन प्रदेशात जोरदार पाऊस आणि बर्फवृष्टी आणि वायव्य भारताच्या मैदानी भागात पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार मध्य प्रदेश, हरियाणा, चंदीगड, जम्मू काश्मीर, लडाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब, राजस्थान या भागात गारपिटीसाठी ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे.